दहा नंबरचा ठराव रद्द केलाय तुम्ही?
रद्द केला केलाय मॅडम, ठराव रद्द केलाय.
रद्द आदेश
केलाय ना?
हो.
आता
शिवसाहेबांचाच आदेश रद्दच केला.
हो.
आता बीडीओ साहेब, मला फक्त एक सांगा, तर ह्याचं इंटरप्रिटेशन तुम्ही सांगा, कारण की तुम्ही त्यांचे वरिष्ठ आहात. ठीक आहे, त्यांची कारणं मी पण कालपासून ऐकलेली आहे. ठीक आहे, आता तुम्ही मला सांगा, ह्या दुसऱ्या पहिल्या आदेशाचा अर्थ काय?
पहिला आदेश त्यांचा जो काही ठराव केला होता, त्याच्या अ ची जी काही मत्ता होती ती अ ची मत्ता त्या ठरावाने त्यांनी ब च्या नावावर केली.
हम्म. अ म्हणजे चाफेकर आणि ब
हा,
हो, ब म्हणजे विनोद चाफेकर आणि अ म्हणजे राजेश चाफेकर आणि चौघा म्हणजे हां.
कोण? हा हा, मग तो ब च्या नावावर केली होती, म्हणजे ब चा तो ठराव रद्द केला म्हणजे काय झालं?
म्हणजे ब च्या नावावर केलेलं होतं ते तर पूर्व ते तो रद्द केल्यामुळे तो अ वर आलेलं, पूर्व अ वर आलं.
अच्छा नाव
मग अ वर आहे, मग ते तुम्ही केलं
सांगितलं. मग कमिटी म्हणाली की मॅडम आम्ही संभ्रमक आहे, तर आपण एक विचारू असं.
ते ऍक्च्युली ते क्लिअर दिसत नव्हतं की ती पूर्ववत करावी की नाही, की चौकशी नंतर करावी.
काय? कस? एक मिनिट, आता ह्याचं इंटरप्रिटेशन तुम्ही द्या.
हम्म.
दिसत नव्हतं म्हणजे काय?
म्हणजे ती पूर्ववत
दिसत नाही, आदेश तर एकदम
आदेश
करावी
स्पष्टच दिलेला आहे आदेश.
आदेश स्पष्ट आहे. जेव्हा हा तुमचा ब वर करण्याचा आदेश रद्द होतो तेव्हा तो जो पूर्वीचा आहे तो पूर्ववत होतो. हे स्पष्ट करायचं प्रश्नच येतो कुठे?
हा, आम्ही आम्ही पण लेखी आदेश आम्ही पण दिलेला लेखी आदेश ते पण.
साहेब बोलले होते, तोंडी पण बोलले होते मला.
हा,
मी नाही
तुम्ही लेखी दिलंय त्यांना?
लेखी पण
नाही ना
नाही नाही
लेखी आत्ता पण दिले मॅडम.
लेखी द्यायची गरज काय तुम्हाला? त्यांच्या वरिष्ठांनी दिलेलं आहे.
हा, शिव हा शिवने दिले ना.
पण मला सांगितलेलं साहेबांनी, मी हा विषय साहेबांकडे घेतला होता एक महिन्यापूर्वी. साहेब असं असं आहे, तर कमिटी काय म्हणते, असं असं आहे, मार्गदर्शन मागतोय.
आम्ही म्हटलं जर एवढं जर कन्फ्युजन आहे तर मग कमिटी बोलली की आपण एकदा सीओ साहेबांना परत विचारूया की ह्याचं काय आहे.
तर मी म्हणाले साहेब एकदा विचारू असं कमिटी म्हणाली, म्हणून मी त्याला ठीक आहे मग तुमची इच्छा
त्यासाठी सर मॅडम, दुसरं काही नाही.
दुसरं काही नाहीये ना, इथे बरंच काही आहे ममता मॅडम.
नाही मॅडम, दुसरं काही नव्हतं त्याच्यामध्ये.
ऐका, ह्याच्यामध्ये ते झालंच पहिलं कसं, हे जर चौकशी करायला गेली ना तर तुमच्या सग सकट सगळी कमिटी बरखास्त होईल आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतील. तेवढ्यापर्यंत आम्ही जात नाही आहोत. कळलं?
हो.
हे जर याच्या खोलापर्यंत गेलं तर सीओ साहेबांनी तुम्हाला आदेश दिलाय की तो ठराव रद्द करावा, याचा अर्थ पूर्ववत होते की नाही ही साधी कायद्याची भाषा आहे. आणि तुम्हाला जर कायद्याची भाषा कळत नसेल तर बीडीओ साहेब तुम्हाला सांगतायत,
नाही,
सांगितलं.
तुम्हाला सीओ साहेब सांगतायत, तुम्हाला तुमचे सचिव कशासाठी असतात?
सांगितलं.
कोणताही मी एखादी अडाणी व्यक्ती सुद्धा सरपंच पदावर बसू शकते, तिला तो सरपंच पदाचा भार सांभाळता यावा, कायद्याची भाषा समजावी, नियम कायदे समजावेत म्हणून सचिव असतो ग्रामसेवक. मग जर ग्रामसेवक तुम्हाला सांगताय तर तुम्ही का नाही ऐकलं?
नाही, काय ऐकलं असं नाही मॅडम. काय आहे माहिती आहे, ह्या त्याच्या दोन्ही बाजू ज्या आहेत ना, म्हणजे विनोद चाफेकर घ्या किंवा राजेश चाफेकर फॅमिली घ्या, दोन्ही खूप स्ट्रॉंग आहेत. इथून काय केलं आणि इथून जरी काही झालं तरी दो दोघांकडून त्रास आहे मॅडम आम्हाला.
ऐका, त्रासाचा प्रश्न नाही आहे.
त्यामुळे मी काय म्हणाले, आपण डोक्यात थोडंसं कन्फ्युज आहोत तर आपण एकदा मॅडम एकदा फक्त जाऊन विचारलं.
मग ती सप्टेंबर मध्ये तुमची मीटिंग झाली, तुम्ही आता दोन दिवसापर्यंत कशाला थांबलेला? ते कालच आपलं बोलणं झालं
हो.
हो झालं मॅडम.
सीओ साहेबांकडे, ती तुमची चुकी आहेच आहे.
नाही नाही ते तर आहेच.
शिवाय त्याच्यासाठी थांबण्याची गरजच नाहीये. इथे स्पष्ट आहे, बीडीओ साहेब म्हणतायत, पण ते तुमचे बीडीओ साहेबच म्हणतायत की ते पूर्ववत होते.
ते ऍक्च्युली आम्ही खूप आधी विचारलं असतं तर बेटर झालं असतं.
त्याच्यासाठी तुम्हाला परत मीटिंग घ्यायची आणि तुमच्या मार्गदर्शनाची गरजच नाहीये,
सभेची पण आवश्यकता
त्याच्या ॲक्च्युली अर्थ तोच झाला मॅडम.
सभेची पण आवश्यकता नाहीये. आता बीडीओ साहेब सांगताय तुम्हाला, आता तरी त्यांचं ऐकणार आहात की नाही ऐकणार आहात?
मॅडम आता मी करणार होते, मग माझी कमिटी पण आज हजर नव्हती मॅडम.
कमिटीची गरज काय?
कमिटी नको ह्याच्यासाठी,
कमिटीची गरज काय? तुम्हाला सरपंच केलाय तर कमिटीनेच केलंय ना सरपंच.
कारण उद्या
आदेश आपला
आदेश स्पष्ट आहे
उद्या हो सगळं करताय
स्टँडिंगचा आदेश आहे,
इथे.
ना,
त्याला ब ला जायचं असेल कोर्टात सक्षम प्राधिकरणाकडे तुमच्या निर्णयाच्या
लेखीचा आदेश कोर्टाचा आहे.
मला काही मॅडम हे बघा, मला काही प्रॉब्लेम आहे त्याचा,
विरोधात तर तो जाईल. आम्हाला जायचं तर आम्ही जाऊ.
ते ते पण सांगितलं त्यांना की या आदेशाच्या विरोधात कोर्टात जाईल.
मी तुम्हाला सर ते पण मला काही प्रॉब्लेम नाही, फक्त एवढं की आपण कुठल्या ह्याच्यामध्ये चुकू नये हाच माझा एक मुद्दा होता.
तुम्ही चुकलात ना तर तुमच्या विरोधात चुकल्यावर ज्याला जायचंय तो कोर्टात जाईल. आधी काम करा, आधी जे तुम्ही काम करणं अपेक्षित आहे ते काम करा.
हा त्याच्यासाठीच मॅडम, दुसरं काही नाही.
चूक होणार याच्या भीतीने कामच नाही करायचं, हे असं असं नाही चालणार आहे. जो आदेश दिलेला आहे तुम्हाला, सीओ सरांनी दिलेला आहे आदेश,
मॅडम मॅडम यांना हे पण सांगितलं की वरिष्ठांच्या आदेशाचं पालन नाही केलं तर तुमच्यावर कारवाई.
प्रॉब्लेम होणार बोलले होते साहेब.
काय कारवाई होऊ शकते
हे पण
लेखी पत्र दिलंय.
त्यांच्यावर?
पण जाईल पण जाईल आदेशाचं दिलं, आपण दिलं तसं.
मग देऊन टाका.
मॅडम माझा ठराव रद्द तर मी लगेचच्या लगेच केला, तो तर मी लगेचच केला, तो तर प्रश्नच नाहीये मॅडम.
ठराव रद्द करण्याचा प्रश्न नाही. मग ठराव रद्द झाला याचा अर्थ काय? ती पूर्ववत झाली ना. ब च्या नावावर केलेली घरपट्टीचा ठराव रद्द झाला ह्याचा अर्थ जी पूर्वीची घरपट्टी आहे ती कायम झाली. मग ती तुम्ही करायची करणं अपेक्षित आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मीटिंगची गरज काय आहे?
कसं आहे की
कमिटीची गरज काय आहे?
हे कोर्टच आहे, या कोर्टामध्ये या तुम्ही पण होतात, विरोधक पार्टी पण होते आणि तक्रारदार पण, सर्वजण होते.
हो,
आता मॅडम हे बघा, आता तुम्ही आहात हे आहात, मी खरंच कन्फर्म करेल, कारण आता मला वाटतं की हे असल्यामुळे मी थोडीशी आता हे आहे की बाबा करायला काही हरकत नाही, कारण सगळे आहेत तिथे.
पाहिजे तिथं सुनावणीला हा निर्णय झालेला
कारण इव्हन कसं मॅडम माझी कमिटी पण होते, माझी कमिटी काय म्हणते मॅडम तुमचा एखादा डिसिजन चुकला तर त्याचा त्रास आम्हाला पण होऊ शकतो. म्हणून मी म्हटलं की ठीक आहे आपण मग जाऊन एकदा मार्गदर्शन घ्यावं, एवढाच विचार केला मॅडम,
ते किती वर्ष घर जुनं आहे रे?
आहे.
एवढाच विचार केला.
नाईन्टीन सिक्स्टी फाय पासूनची घरपट्टी
मॅडम आहे आमचं.
आणि नाईन्टीन सिक्स्टी फाय ची घरपट्टी तुम्ही बदलून टाकता, त्याचा आदेश नंतर रद्द होतो आणि ती पूर्ववत करायला तुम्हाला कमिटीचे लागतात आदेश.
मॅडम आम्ही बदलायच्या आधी मॅडम ऐका ना, बदलायच्या आधी आम्ही त्यांना एक नोटीस दिलेली होती, सांगितलं होतं,
त्याला उत्तर दिलेलं आहे.
नाही उत्तर
नाही उत्तर, चार
त्याला उत्तर दिलेलं आहे.
आता ऐका, ते सगळं ते सगळी प्रोसिजर पाहून
महिने आमचं काही उत्तर नाहीये मॅडम.
म्हणून तो रद्द केलाय.
तपासून ह्या सीओ सरांनी हा निर्णय तुमचा दिलेला आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे मला त्या पाठीमागे जाऊन चर्चा करायची नाहीये, कारण ते सगळ्या फॅक्ट सगळ्या फॅक्ट्स तपासून सीओ सरांनी सीओ सरांनी काय आंधळेपणाने नाही निर्णय दिलेला आहे हा. सीओ सरांनी त्या सगळ्या फॅक्ट्स तपासून हा तुमचा ठराव जो दिलेला होता तो रद्द केलेला आहे. त्याच्यामुळे ती पूर्ववत घरपट्टी तुम्हाला करावीच लागणार आहे. ती कधी करणार ते सांगा.
आम्ही उद्या आमची मीटिंग आहे, उद्याही मी करू शकते मीटिंग मध्ये.
मीटिंगची गरज काय तुम्हाला? मीटिंगची गरज काय आहे? त्यांना गरज आहे मीटिंगची? बीडीओ साहेब
सर कधी उद्या?
गरज नाही तशी.
आता करू शकतात हे?
आता त्यांना काय असेसमेंट फक्त बदल करायचा
केलं पाहिजे.
करे किती वेळ लागतो त्याला?
बस एवढं करा.
उद्या ते असेसमेंट
उद्या सांगितलं.
आता किती वेळात होऊ शकतं?
आता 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 पण होऊ शकते ना.
मॅडम,
चावी आहेत, तुम्ही आहात,
तुमचे कर्मचारी आहेत?
ह्यांनी
समोर समोर करून घ्या.
आदेश टाकावा लागेल मॅडम, यांचं म्हणणं असं.
ना आता आता सर ह्यांनी काय केलं आता? हा सर, मॅडम, आता ह्यांनी काय म्हणाले कमिटीने की हा
आम्ही
कमिटी मला नको.
कमिटी काय असते?
त्यांनी आदेश तुम्ही सीओ सरांचा मानणार की नाही मानणार तेवढं सांगा.
हो ना मॅडम, आदेश
मग
मांडणार
मानणारच आहे.
मानणार तर मग माना आता.
सीओ तर आमच्या
मॅडम.
तर अख्खी
उद्या ना
वरतीच आहेत,
मग आता
कमिटी बरखास्त करून
वरिष्ठ आहेत,
करा.
उद्या सकाळी जाऊन मॅडम ना साहेबांना भेटणार आहेत आणि
वरिष्ठ आहेत आमचे.
कोण कोण साहेब?
कोण?
सीओ साहेबांना जाणार
नाही नाही, आता नाहीच ना मॅडम.
कोण
तुम्ही?
आता जर ते
साहेब?
नाही ना?
आता काय गरज आहे मॅडम?
ओ मॅडम, कोण साहेब?
अजूनही अजूनही मला नाही, मला नाही मॅडम.
कोण साहेब?
साहेब, साहेब कोण?
नाही, साहेबांशी साहेबांशी मी बोललीच, माझा काही प्रॉब्लेम नाही
त्यांच्यापेक्षा आता ते तुमचे साहेब आहेत, बीडीओ साहेब. मग
आणि आमदार
आहे.
मग
ताई आहेत त्या आमच्या, त्यांच्या शब्दाचा अवमान केलेला जातं.
माझा काही नाही मॅडम.
कायदा बनवणाऱ्या आहेत त्या, कायदा विधिमंडळात विधिमंडळात कायदा बनवणाऱ्या आहेत त्या.
साहेब कोण पण?
माझा काहीच नाहीये. मी मॅडमला
तुमचे साहेब कोण?
तुम्ही
म्हणाले तुम्ही घ्या.
साहेब कोण?
तुम्ही लेखी मार्गदर्शन केलंय का त्यांना?
कोण साहेब? कोण?
आहे, आणून दाखवा लेखी, लेखी आणून द्या, ऐकून द्या
हो हो आहे, ते आम्हाला मार्गदर्शन.
लेखी नाही मॅडम,
ऐका
तुम्ही, थांबा मॅडम.
मी
मॅडम, तोंडी तोंडी बोलले ना, तोंडी
लेखी दिलं का तुम्हाला? डेप्युटी डेप्युटी
प्रोसिडिंगला घेतला मॅडम.
बोलले.
सीओ कडे ताई, डेप्युटी सीओ कडे मीटिंग झाली होती.
स-
डेप्युटी सीओनी सांगितलं होतं तुमचं जे काय असेल ते रायटिंग मध्ये ठेवा, तुमचं मत रायटिंग मध्ये ठेवा.
ते मग
ते न ठेवता मागच्या पद्धतीने दोघी मिळून ह्या हे जे सगळे विषय करतायत ना, यांनी जनता त्रस्त आहे.
नाही दिलाय मी मॅडम ठराव.
लेखी दिलंय का की हे माझं मत आहे, तुम्हाला गरज नाही ठरावात दुसऱ्या मिटिंगची, दुसऱ्या ठरावाची? का नाही दिलं?